जुन्या पेन्शनला अनुसरून शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुन्हा एकदा पुकारला असून ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक कर्मचारी आज संपावर गेले आहेत. यामुळे ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयाचं कामकाज आज पूर्णतः बंद असल्यानं याचाच फटका सर्वसामान्य नागरिकांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयातील अनेक कार्यालय आज पूर्णतः बंद स्वरूपात दिसून आले. तसेच कार्यालयात एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. सर्व कर्मचाऱ्यांनी या आंदोलनामध्ये आपला सहभाग दर्शवला. सरकारी, निम सरकारी, शिक्षक, शिक्षकेतर, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी समन्वय समिती या संपामध्ये सहभागी झाली आहे. नवीन पेन्शन योजना रद्द करून सर्वांना जुनी पेन्शन योजना प्रभावीपणे लागू करा. कंत्राटी व योजना कामगार प्रदीर्घकाळ सेवेत असल्यामुळे सर्वांना समान काम समान वेतन देऊन सेवा नियमित करा. रिक्त पदांची तत्काळ भरती करा. अनुषंगिक भत्ते मंजूर करा. निवृत्तीचं वय 60 करा यांसारख्या विविध प्रमुख मागण्या शासन दरबारी प्रलंबित असल्यानं कर्मचाऱ्यांनी संप पुकारत काम बंद आंदोलन केलंय. ठाण्यात विविध ठिकाणी हा संप आज पाहायला मिळालाय.
आपल्याला माहीतच आहे की 14 मार्च ते 20 मार्च या दरम्यान आम्ही 7 दिवसाचा संप केलेला होता. त्यावेळेला आपल्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तो संप स्थगित करण्यासाठी जे आश्वासन लेखी दिलेलं होतं, त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी 3 महिन्यात त्याची अंमलबजावणी करण्याचं मान्य केलेलं होतं. परंतु त्याला आता 9 महिने झालेत. समितीचा अहवाल सुद्धा आलेला आहे, परंतु त्याच्यात निर्णय न घेतल्यामुळं आम्ही शासनाला 8 नोव्हेंबर रोजी नोटीस दिली होती की 14 डिसेंबरच्या अगोदर त्याच्यावर निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही निर्णय नाही घेतला तर आम्ही त्यामुळं बेमुदत संपावर जाणार आहोत आणि त्याची जबाबदारी आपली शासनाची राहील, असे आम्ही शासनाला सांगितलं होतं. परंतु शासनाने जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. काल सुद्धा त्याच्याबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा झाली, परंतु त्याच्यात सकारात्मकता त्यांनी फक्त दाखवली. त्यांना आम्ही स्पष्ट सांगितले, तुम्ही जे आमच्या बरोबर चर्चा करताय ती फक्त तुम्ही विधानसभेमध्ये घोषणा करा, आम्ही संप मागे घेतोय. परंतु त्यांनी ते तसं न करताना तुम्ही संप मागे घ्या एवढं फक्त त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या समन्वय समितीने काल नागपूर येथे निर्णय घेतला का संप चालू ठेवायचा आहे आणि जोपर्यंत मुख्यमंत्री महोदय विधानसभेत त्या मागणीची म्हणजे जुनी पेन्शन लागू करण्याची घोषणा करत नाहीत तोपर्यंत हा संप चालूच राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हा संप मोठ्या जोमाने चालू आहे आणि चालू राहणार आहे.